नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पुलाव, पण कसा? विदाऊट कांदा लसूण. कांदा लसूण विदाऊट कांदा लसूण पुलाव कसा लागतो, चांगला लागतो का? नक्कीच चांगला लागतो. तर बघूयात हा पुलाव कसा करायचा ते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पहिल्यांदा मी दाखवते आहे. हे बघा, इथं मी माझ्याकडे ॲवेलेबल आहे ते सगळं घेतलं आहे. एक वाटी बासमती तांदूळ अख्खा घेतलेला आहे. वाटी पण मोठी आहे, 3 माणसांना हा पुरेल, कारण बरोबर मटारची उसळ आणि पोळ्याही आहेत. ह्याच्यामध्ये तूप आहे, साजूक तूप, जसं लागेल तसं आपण वापरणार आहोत. तसेच या साजूक तुपामध्येच या भाज्या थोड्याशा मी परतून घेणार आहे. हे सोयाबीन थोड्याशा कोमट पाण्यात मी भिजवलं होतं, छान टम्म फुगलं आहे, त्याच्यातलं पाणी काढून टाकलं आहे. 2 बटाटे घेतले, ते स्वच्छ साल काढून 5-6 वेळा धुतले, जेणेकरून त्याच्यातलं स्टार्च सगळं निघून गेलं आहे. आणि थोड्या वेळ पाण्यात ठेवून मग निथळून ते कोरडे करून घेतले. 8-10 काजू, 8-10 काळ्या मनुका, अर्धी वाटी फ्लॉवर, कारण एवढाच होता माझ्या घरामध्ये. तसंच मटार ओले, एक लाल गावठी टमॅटो आणि एक आपण सॅलडला वापरतो तो लांबकुळा टमॅटो. इथे मी 2 टमॅटो घेतलेले आहेत. प्लस हे हिरवे मटार आहेत. एक ढोबळी हिरवी मिरची चिरून घेतली आहे, गाजराचं साल काढून ते उभे चिरून घेतले, 2 खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, 2 तमालपत्र, 8-10 लवंग, 8-10 काळी मिरी, बादलफुलचा थोडासा तुकडा, जायपत्री, 2 हिरवे वेलदोडे आणि 2 दालचिनीचे तुकडे. असं सामान खडे मसाले मी घेतले. तुम्ही एकतर हे पुलाव करताना तुपामध्ये परतू शकता किंवा मग ते दाताखाली आलेले आवडत नसतील तर त्याची पुरचुंडी, मी पुरचुंडी करून ती उकळत्या पाण्यात घातली. आल्याचे साल काढून असे तुकडे करून घेतलेत. एकाच दगडात 2 पक्षी मारायचे आपले. तर हे मटार आहेत, हे मी निम्मे मटार इथे सोलून पुलावसाठी ठेवलेले आहेत आणि निम्मे जे काही मटार आहेत सोललेले त्याची मी उसळ करणार आहे. म्हणून हे अख्खे 2 खोबऱ्याचे तुकडे मी घेतलेले आहेत. आलं, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं असं दरदरा म्हणजे जाडसर वाटून घेणार आहे मिक्सरवर. तर अशी तयारी झाली. आणि हे मटारचे दाणे मी उसळीसाठी वापरणार आहे आणि पोळ्या करायच्या आहेत. तर आता ह्यामध्ये ना मी एवढ्या भाज्या घेतल्यात, पण तुमच्याकडे पनीर असेल, मशरूम असेल, पिवळी आणि लाल रंगाची ढोबळी मिरची असेल तर तुम्ही तिचा वापर करू शकता. श्रावण घेवडासुद्धा खरं तर हवा, पण ठीक आहे, आहे त्याच्यामध्ये करायचा प्रयत्न करते आहे.
आणि नैवेद्यासाठी वापरणार आहे, त्यामुळे कांदा लसूण मी घेतलेला नाही आहे. आता हे बटाटे इतके पाण्यातनं धुवून त्याच्या फोडी करून ठेवलेल्या आहेत ना, त्यासुद्धा बघा पांढऱ्या दिसत आहेत. त्याच्यातलं स्टार्च पूर्णपणे मी काढून टाकलेलं आहे. आणि हे टमॅटो आहेत, एक लाल घेतला आहे चांगला पिकलेला आणि एक सॅलडचा घेतला आहे, त्यामुळे कसं ते बॅलन्स होतो, रंग पण छान येतो पुलावला. आणि हा पुलाव आहे ना 3 माणसांना पोळी आणि मटारीची उसळ असल्यामुळे अगदी भरपूर होतो. म्हणजे जर तुम्ही दोघंच जणं असाल तर तुम्हाला दोघांना हा पोळी न करता पण अतिशय व्यवस्थित होईल. मग त्याच्याबरोबर तुम्ही दही घालून बुंदी रायता करू शकता. पण इथे मी मटाराची उसळ, पोळ्या आणि हा पुलाव एवढंच केलेला आहे. आता पुलाव करायच्या आधी अर्धा तास हे तांदूळ एकदा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवायचेत. हे बघा जसे मी इथे ठेवलेत. फार हाताळायचं नाही, नाहीतर त्याचा तुकडा पडेल. अर्धा तास फक्त ते भिजवायचे आहेत. मी वाटीतच पाणी घालून भिजत ठेवलेत. आता एक कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं अंदाजे तूप घालायचं आहे, कारण आपल्याला सगळे पदार्थ थोडेसे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. इथं मी आता पहिल्यांदा काजू टाकलेले आहेत. काजूंना असा छान सर गुलाबी सर रंग आला की मग आपण ते काढून मी तव्यावर ठेवलेले आहेत. आता काळ्या मनुका घातल्या, त्या पण बघा कशा टम्म फुगल्या आहेत, त्या पण आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. आणि ह्याच तुपामध्ये आता मी बटाटे टाकलेत. हे बटाट्याचे काप आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे. एवढ्या तुपावर ते छान फ्राय होतात, काही प्रॉब्लेम येत नाही. तव्यावर मी बटाटे काढून ठेवलेत आणि गाजर फ्राय करून घेते आहे. थोडंसं कोमट पाण्यात ना मी आधी फ्लॉवर आणि गाजर टाकून ठेवलं होतं मीठ घालून, म्हणजे फ्लॉवरमध्ये जर आतमध्ये काही किडे वगैरे असतील तर ते पण निघून जाईल आणि फ्लॉवर आणि गाजर थोडंसं मऊ होईल. आता गाजर परतून झालं आहे, फ्लॉवर टाकला आहे परतायला. फ्लॉवर पण असा थोडासा गुलाबी रंगावर परतायचा आहे. ते पहिलं घातलेलं तूप आहे ना, त्याच्यातच मी हे सगळं करते. आता मी मटारीचे दाणे आणि सिमला मिरची उभी चिरून घेतलेली, ती पण मोठी फ्लेम बघा तुम्ही, मोठ्या फ्लेमवर हे मी परतून घेते आहे. फ्लॉवर, मटार आणि सिमला मिरची थोडीशी परतून घेतल्यावर आपण आधी जे काही गाजर आणि बटाट्याचे काप फ्राय करून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये मी आता ॲड करते आहे आणि सगळं एकदा छान परतून घेते. त्याच्यातच काजू आणि मनुके पण मी घातले.
थोडंसं झाकण ठेवायचं आहे. तुम्ही आधी ठेवलं तरी चालेल किंवा सगळ्या भाज्या वगैरे घातल्यानंतर मिक्स केल्यावर ठेवलं तरी चालेल. मी थोडं आधी ठेवलं आहे आणि नंतर बटाटा आणि हे घातलं आहे त्याच्यात, बदाम आणि काजू. आता ह्याच्यामध्ये ना 1 चमचा भरून मीठ घालायचं आहे, म्हणजे त्या भाज्यांना सगळं मीठ छान लागेल आणि आपल्याला भातामध्ये पण आपण मीठ घालणारच आहोत, पण ते सगळं बॅलन्स होईल आणि चव सगळीकडे सारखी येईल. त्यामुळे मीठ घालून थोडंसं आपण इथे परतून घेत आहोत. आत्ता सगळं मस्त परतून झालं आहे. आता मी ह्याच्यावर 1 चमचा गरम मसाला घालते आहे. तुम्हाला जर पुलाव एकदमच माइल्ड हवा असेल तर तुम्ही मसाला नाही घातलात तरी चालेल, पण भाज्यांमध्ये थोडासा मसाला घातला ना की त्या सगळ्या भाजीला तो लागतो आणि मग पुलावात व्यवस्थित मिक्स होतो. त्यामुळे मी इथं थोडा घातला आहे. आता हे लवंग, दालचिनी, काळी मिरी, नंतर जायपत्री हे सगळ्याची पुरचुंडी केली आहे मी. आणि 1 वाटीला 3 वाटी पाणी उकळलं आहे, 1 वाटी बाजूला काढून ठेवलं आहे. 2 वाट्या पाण्यांमध्ये ही जी पुरचुंडी ती टाकली आणि इकडे साईड बाय साईड मिक्सरमध्ये खोबरं, कोथिंबीर आणि आलं आणि 2 मिरच्या असं जाडसर मी वाटून घेतलं आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता असं.
आता कढईमध्ये परत 2 चमचे तूप घातलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आपण जी 2 तमालपत्र काढून ठेवली होती ती अशी गुलाबी रंगावर परतून घेतली आहेत. अशी खमंग छान परतली ती. इकडे आपलं उकळायला ठेवलेलं पाणी आहे मसाल्याचं, ते पण उकळलं आहे, छान खळखळून उकळलं आहे. आणि मिक्सरमध्ये मी टमॅटो पण बारीक करून घेतला आहे. आता त्या तमालपत्रावरच मी ती टमॅटोची पेस्ट टाकली आहे आणि तांदूळ जे कोरडे होते ते त्याच्यात टाकले. ते उकळलेलं पाणी आहे की नाही मसाल्याचं, ते ह्याच्यात घातलं आहे. ती पुरचुंडी पण घातली आणि भाज्या एक वाटीला मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजे भातात मीठ व्यवस्थित मिक्स होईल. जास्त हलवायचं नाही आहे. इकडे मी विसरले होते सोयाबीन परतून घ्यायला, पण त्या ज्या तव्यावर मी सगळ्या भाज्या काढल्या होत्या त्याच्यावर थोडंसं तूप राहिलेलं, तर त्याच्यावरच मी ते सोयाबीन पण परतून घेतलेत आणि इकडे त्या भातामध्ये मी ते मिक्स केलेत सगळे. एका हातात मोबाईल घेऊन मी करते आहे, त्यामुळे मला जरा तुम्हाला पण थोडी दिक्कत होत असेल बघायला. तर आता असा बघा कसा मस्त टमॅटोचा कलर आला आहे.
अगदी सुंदर कलर आलेला आहे भाताला. तरी आपण अजून वाटलेलं खोबरं, मिरची वगैरे ह्याच्यात घातलेली नाही. तर आता ह्याला जास्त न हलवता याला आता झाकण ठेवून गॅस मंद करून शिजू द्यायचा आहे. व्यवस्थित तो शिजस्तपर्यंत आपण मंद गॅसवर शिजवायचा आहे.
आता भात शिजत आला आहे, ती पुरचुंडी आपण सुती कापडात मसाले घालून टाकली होती, ती काढून घ्यायची आहे, बाजूला काढून घ्यायची आहे. भात असा छान शिजत आलेला आहे. आता या भातामध्ये 1 चमचा कसुरी मेथी मी जरा हातावर चोळून ह्याच्यामध्ये घातले. कसुरी मेथीचा स्वाद ह्याच्यामध्ये खूपच छान येतो. आणि इथे तुम्हाला थोडासा हवा असेल, म्हणजे माइल्ड नको असेल, जास्त टेस्टी म्हणजे उग्र हवा असेल तर थोडा मसाला टाका.
आणि आता तो चांगल्यापैकी शिजत आला आहे, तर एक तवा साधा गरम करून आपला रोजचा पोळ्यांचा लोखंडी तवा तो ठेवला आहे आणि त्याच्यावर हा भात ठेवला आहे मी.
त्यावर काचेचं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅस अतिशय मंद ठेवायचा आहे. जरी तव्यावर ठेवला असला तरी मंद ठेवायचा आहे, म्हणजे भात करपत नाही. एकदम फडफडीत भात नंतर घशामध्ये थोडा तोतरा बसल्यासारखा होतो. मला जरा मऊसर आवडतो, म्हणून ते होल आहे तिथला वरचा जो टणू असतो धरायचा उचलायचा तो निघाला आहे, म्हणून मी तिथं वाटी ठेवली आहे आणि थोडंसं गरम पाणी त्याच्यामध्ये ओतलं आहे की त्या वाफेने तो भात अतिशय छान शिजला जाईल. आता सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत आणि 2 झारे घेऊन ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे छानपैकी, म्हणजे सगळं मिक्स झालं पाहिजे. भाज्या भात असा वेगवेगळा दिसता कामा नये, सगळ्यांना सगळ्या भाज्या सारख्या प्रमाणात आल्या पाहिजेत, ह्याची काळजी आपण घ्यायची आहे. परत वर थोडंसं झाकण मी ठेवलं होतं, आता ते आपण झाकण काढूयात आणि बघूयात भात कसा झाला आहे ते. एकदा तो व्यवस्थितपणे हलवून घेऊयात. हे बघा किती सुंदर दिसतोय ना, रंग पण छान आला आहे. खोबरं, मिरची आणि कोथिंबीर वाटून त्याच्यामध्ये त्या पेस्टबरोबरच मी घातली होती. पूर्णपणे आता सर्व करण्यासाठी आपला हा पुलाव तयार आहे. तर मग तुम्हाला आवडली का ही रेसिपी? कांदा नाही, लसूण नाही, पण टेस्ट मात्र अतिशय सुंदर आलेली आहे. हो, सर्व करायच्या अगोदर त्याच्यावर थोडंसं दुधामध्ये मिक्स करून केशर घाला किंवा नुसतं पाण्यामध्ये मिक्स करून घाला आणि 1 चमचा साजूक तूप घाला. हे बघा कसा सुंदर शिजला आहे की नाही.
मग जर खरोखरच तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. करताय ना मग सबस्क्राईब? चला तर परत लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.